साल होतं दोन हजार एकोणावीस, मोदींची लाट आणि महाराष्ट्रात भाजप सोडून इतर पक्षांच्या फक्त सात जागा आल्या होत्या आणि त्या सात पैकी चार जागा आल्या होत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या. पण त्यातही बीजेपीने राजधानी साताऱ्यातील उमेदवार महाराजांचे वंशज उदयनराजे भोसले यांना फोडलं. निवडणूक आल्यानंतर अवघ्या तीनच महिन्यात उदयनराजे यांनी राजीनामा दिला आणि साताऱ्यात पोटनिवडणूक लागली. आणि इथून ठिणगी पेटली ती राजकारणातील चाणक्य म्हणजे शरद पवार विरुद्ध मोदी लाट अशी. हा इगो गेम सुरू झाला. प्रकरण एवढं मोठं झालं की एका पोटनिवडणुकीसाठी स्वतः मोदीजी साताऱ्यात आले आणि त्यांनी सभा घेतली. पण आता पराभव स्वीकारतील ते शरद पवार कसले. पण यावेळी शरद पवारांचं वय होता ऐंशी वर्ष, तरीही ते रिंगणात उतरले आणि मग झाली ती पावसातली गाजलेली सभा, ज्या सभेचे फोटो आणि व्हिडिओ एवढे पसरले की मोदी लाट काहीशी थबकली आणि अर्थातच पवारांचा विजय झाला. ही होती साताऱ्याची गाजलेली निवडणूक. याच निवडणुकीची ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट जशाच तशी आम्ही सरकारनामाच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता कॉन्टेक्स्ट सगळ्यांना माहीतच आहे, तरी गोष्ट रंगवायला जरा नेमकं वातावरण काय होतं हे सांगावं लागेल. त्यासाठी म्हणून सांगतो, दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले साताऱ्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विक्रमी मताने निवडून आले. यावेळी महाराष्ट्रात मोदी लाटेत मोठमोठे नेते पडले होते. त्यात ज्या जागा राष्ट्रवादीला राखता आल्या त्यातील एक जागा म्हणजे राजधानी सातारा. पण सुरुवातीच्या तीन महिन्यात त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला. लोक तर एवढं म्हणत होते की उदयनराजे तुम्ही आत्महत्या करत आहात, सरपंच पदाचा पण कोणी राजीनामा दिला नाही हो, आणि दिला तरी काय शेवटच्या तीन महिन्यात वगैरे देतात, पण तुम्ही पहिल्या तीन महिन्यातच राजीनामा दिला. पण यावर उदयनराजे म्हणाले की याचे कारण माझे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांशी असणारी बांधिलकी आहे. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे विचार मी आचरणात आणतो, त्यांच्या विचाराशी मी संलग्न राहतो. राजकारणात मी कधी राजकारणी म्हणून नाही तर समाजकारण करणारा माणूस म्हणून आहे आणि त्यामुळे लोकांचे हित जपता येईल असंच माझं वर्तणूक असायला पाहिजे. जे विचार मला पटत नाही त्यांच्यासोबत मी राहणार नाही. आणि त्यानंतरही त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या उत्तरानंतर खरी ठिणगी पेटली आणि अर्थातच लोकसभेची पोटनिवडणूक साताऱ्यामध्ये लागली. म्हणजे थोडक्यात एका वाक्यात सांगायचं तर काय, खासदार होणार पण फक्त भाजपसोबत. आता एकतर समोर राजे, त्यात आलेली मोदी लाट आणि यात शरद पवार यांना उमेदवार सापडतच नव्हता. त्यावेळी त्यांना एका जुन्या मित्राची आठवण आली आणि लगेचच त्यांनी त्यांच्या मित्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुने जाणते नेते असलेल्या श्रीनिवास पाटील यांना रिंगणात उतरवलं. श्रीनिवास पाटील यांचं वय त्यावेळी होतं सत्तर वर्ष. हे एवढं वय असताना सुद्धा शरद पवार यांच्या शब्दाखातर त्यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि या सगळ्या निवडणुकीच्या रिंगणात त्यांनी उडी मारली.
सातारा पोटनिवडणुकीचा प्रचार हा खूप चर्चेचा विषय ठरला. एकतर विधानसभेची निवडणूक ऐन त्याचवेळी आलेली आणि त्याचवेळी ही पोटनिवडणुकीची लढत लागलेली. त्यामुळे झालं काय तर येथील प्रचार यंत्रणा खूप शिगेला पोहोचली होती आणि या निवडणुकीत उदयनराजे भोसले विरुद्ध श्रीनिवास पाटील अशी जरी वरवर लढाई दिसत असली तरी सुद्धा खरी लढाई ती होती उदयनराजे भोसले विरुद्ध शरद पवार अशीच सगळ्यांना ती मानण्यात गेली. सातारा मतदारसंघात भाजपाची ताकद जास्त होती, त्याच्यामुळे ही लढत एक हाती भाजप जिंकेल असं सगळं चित्र होतं. या लढतीत लोकांनी मोठ्या मोठ्या पैंजसुद्धा लागल्या होत्या, त्यामुळे निवडणूक पवारांना जड जाणार असं दिसत होतं. पश्चिम महाराष्ट्रात एकूणच चित्र पाहता देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार यांच्यात ही थेट लढत मानली गेली होती. तर या ठिकाणी भाजपने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासारखे स्टार प्रचारक रिंगणात उतरवले होते, त्यामुळे भाजप ही लढत एक हाती मारणार असं सगळं चित्र दिसत होतं. त्यामुळे भाजपने ही लढत मोठी प्रतिष्ठेची करून ठेवली होती. उदयनराजे आणि त्यावेळी विधानसभेला उभ्या असणाऱ्या सगळ्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यावेळी साताऱ्यातील सैनिक स्कूलच्या मैदानावर सभा भरवली. त्यांनी सर्वांना राजांना मोठ्या मताने निवडून देण्याचं आवाहन केलं. त्यांच्या सभेला मिळालेला उत्तुंग प्रतिसाद हा एवढा होता की असं वाटू लागले की वातावरण पुन्हा एकदा भाजपच्याच पारड्यात जाणार. त्यामुळे सातारा लोकसभेचे वातावरण भाजपमय झाले होते अशा बातम्या सगळीकडे यायला लागल्या. इथपर्यंत बाजी भाजपकडेच होती, पण इथून पुढे ती मात्र निसटत गेली. सातारा येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार आणि तिथल्या विधानसभेचे उमेदवार यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुद्धा त्याच सैनिक स्कूलच्या प्रांगणावर सभा घ्यायची ठरवली, ती अठरा ऑक्टोबर दोन हजार एकोणावीसला. आणि हाच तो दिवस होता ज्या दिवशी हे सगळं वारं बदललं. पवार नेमकं काय बोलतील, मोदींना काय उत्तर देतील याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. दिवसभर ढगाळ वातावरण नव्हतं, मात्र संध्याकाळच्या वेळेला अचानक आभाळ आलं. पाऊस येण्याचा अंदाज होता, तरीसुद्धा सभेला नागरिकांची गर्दी काही कमी होत नव्हती. साताऱ्यातील मैदान नागरिकांनी तुडुंब भरलं होतं. ही सभा सुरू असताना अचानकपणे पाऊस आला, परंतु शरद पवार यांनी पाऊस आल्यानंतर आपलं भाषण काही थांबवलं नाही. त्यामुळे सभेतील एकही श्रोता जागेवरून उठू शकला नाही. पवारांनी पावसातच भिजत आपलं भाषण सुरू ठेवलं, त्यामुळे श्रोत्यांमध्ये सुद्धा एक प्रकारचा उत्साह जागृत झाला. उदयनराजेंना तिकीट देणं ही माझी चूक होती अशी कबुली शरद पवार यांनी या सभेमध्ये दिली. पण उदयनराजेंना आणि भाजपाला या निवडणुकीत पराभूत करण्याचं आवाहनही त्यांनी सातारकरांना केलं. त्यामुळे सभेतील उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दाटला. घोषणा आणि शिट्ट्यांनी परिसर दुमदुमून निघाला. बालेकिल्ला राखण्यासाठी मैदानात उतरलेल्या या नेत्याला धोधो कोसळत असणाऱ्या पावसाला सुद्धा रोखता आलं नाही. पवार पुढे म्हणाले, उदयनराजेंना उमेदवारी दिली ही माझी चूक झाली, मी केलेली चूक आता तुम्ही सुधारा, असं भावनिक आवाहनही त्यावेळी त्यांनी सातारकरांना केलं. उदयनराजेंच्या पक्ष बदलाच्या कृतीमुळे जिल्ह्यातील नाराजी वाढतच चालली होती.
पण शरद पवारांच्या सभेने ती नाराजी आता पराकोटीला गेली. सभेचे फोटो लगेचच सोशल मीडियावर व्हायरल झाले. पावसात भिजतानाचे फोटो आणि व्हिडिओ खूप लोकांनी आपल्या स्टेटसला ठेवले. या एका सभेमुळं सातारा आणि उर्वरित महाराष्ट्रात निवडणुकीचं वारं राष्ट्रवादीच्या बाजूने फिरू लागलं. या सभेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसला राजकीय बूस्टर मिळाला होता. या सभेला सर्वच प्रसारमाध्यमांनी चांगलं कव्हरेज दिलं, टी आर पी वर गेले. शरद पवार यांनी भिजत का होईना आपल्या पक्षाला परत एकदा जीवदान दिलं. शेवटी सर्वांना प्रतीक्षा असलेला तो दिवस उजाडला, तो म्हणजे चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस, म्हणजे मतमोजणीचा दिवस. उदयनराजे भोसले विरुद्ध श्रीनिवास पाटील यांच्या लढतीत कोण बाजी मारणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली होती. मतमोजणी सुरू झाली आणि पहिल्या फेरीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीनिवास पाटील यांनी आघाडी घेतल्यानं उत्सुकता अजूनच ताणली गेली. उदयनराजे भोसले यांना या पराभवाचा मोठा धक्का बसला. त्यासोबतच दोन हजार एकोणावीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पानिपत होईल की काय असे अंदाज असताना पक्षाला विधानसभा निवडणुकीत चांगले यश मिळाले. त्यामुळे सातारा लोकसभेच्या या युद्धात ऐंशी वर्षीय योद्धा शरद पवार यांनी बाजी मारली. ह्याच सभेने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडवून आणला. पावसात भिजत शरद पवार यांनी सभा घेतली, त्यानंतर संपूर्ण राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालं. या लोकसभेच्या पोटनिवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्यावरही महाराष्ट्र राज्यात कलाटणी देईल असा निर्णय लागला. कुणालाही कल्पना नसताना सत्ता बदल झाला. भाजपचे पारडे जड असूनही त्यांना सत्ता प्रस्थापित करता आली नाही, याची नोंद इतिहासात नक्कीच घेतली जाईल. या सभेनंतर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादीची लाट तयार झाली. त्यामुळे राज्यात एकल हाती सत्ता आणण्याचे भाजपाचे मनसुबे पूर्ण होऊ शकले नाही. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांनी एकत्र येऊन सत्ता स्थापन केली. या संपूर्ण घडामोडीसाठी ही सभा महत्त्वाची ठरली. भाजपाचे एकशे सहा जण विजयी होऊन सुद्धा त्यांना महाराष्ट्रात सत्तेपासून दूर बसावे लागले. शरद पवार यांनी ही साताऱ्यातील सभा प्रतिकूल परिस्थितीत खेचून आणण्यासाठी केलेले अथक परिश्रम हे आजच्या युवकांना, आजच्या युवक पिढीला प्रेरणादायी नक्कीच ठरतील अशी आशा सुद्धा यातनं व्यक्त केली जात होती. पण परिस्थिती पुन्हा एकदा बदलली. जुलै दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. अजित पवार यांच्यासोबत चाळीस आमदार व एक खासदार बाहेर पडले. त्यानंतर महायुतीतील सत्ताकारणं अजून बदलली. त्यानंतर अजित पवार यांच्यासोबत गेलेले आमदार व खासदार म्हणजेच खरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या गटालाच घड्याळ हे चिन्ह मिळालं. त्यामुळे आता दोन हजार चोवीस साली होणाऱ्या पहिल्याच निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला घड्याळ चिन्हाशिवाय लढावं लागणार आहे. पुन्हा एकदा ऐंशी प्लस वय असणारे शरद पवार रिंगणात उतरले आहेत आणि पुढे काय होईल हे सुद्धा बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. हा किस्सा लिहिला होता सरकारनामामधील सचिन वाघमारे यांनी. माझं नाव आहे सोमेश सहाणे आणि अशाच गाजलेल्या निवडणुकीच्या भन्नाट किस्से आम्ही तुमच्यासाठी या गाजलेल्या निवडणुका या आमच्या प्लॅटफॉर्ममधून Sarkarnama चॅनलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडनं चुकणार नाही.